गणेशपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मेंढे यांनी दिलेल्या माहितीनुसार दहा ऑक्टोबर रोजी भालदारपुरा परिसरात एका घरात मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित तंबाखू साठवलेला असल्याची गुप्त माहिती पोलीस उपायुक्त राहुल मदने यांना मिळाली होती. माहितीच्या आधारे गणेशपेठ पोलिसांनी सध्याच्या कार्यवाहीत छापा मारला आणि घरात साठवलेला तंबाखू जप्त केला. सविस्तर चौकशीसाठी पोलिसांनी घटनास्थळी पोलीस पथके तैनात केली असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस निरीक्षक संजय मेंढे यांनी सांगितले की या कारवाईत प्रतिबंधित तंबाखू साठा जप्त करण्याचे उद्दिष्ट नागरी सुरक्षा आणि नियमांचे पालन सुनिश्चित करणे हे आहे. ही कारवाई गणेशपेठ पोलिसांच्या सतत गुप्त माहितीवरून आधारित ऑपरेशन शक्तीचा एक भाग आहे. पोलीस म्हणतात की अशा प्रकारच्या कार्यवाह्या सतत सुरू राहतील आणि कोणत्याही नियमाविरोधात तंबाखू व्यापाऱ्यांवर कारवाई केली जाईल.
परिमंडळ क्रमांक तीन अ, चे अ, माननीय पोलीस उपायुक्त अ, राहुल मदने सर यांना माहितीशी गोपनीय माहिती मिळाली होती की अ, भालदारपुरा येथे बुऱ्हाणपूर दर्गाजवळ बुरा बुरहानुद्दीन दर्ग्याजवळ फायर ब्रिगेडच्या ऑफिस समोर एका घरी सुगंधित अ, तंबाखूचा साठा केलेला अशी त्यांना खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांच्या आदेशान्वये P S I Nachan, D B स्क्वॉडचा पूर्ण स्टाफ, त्याचप्रमाणे डीसीपी स्क्वॉडचा पूर्ण स्टाफ असा आम्ही सामूहिकरित्या तिथे रेड केली असता तिथे आम्हाला अ, जे प्रतिबंधित अ, सुगंधी तंबाखू आहे तो मिळून आलेला आहे. अ, अंदाजे आता मोजमाप सुरू आहे, परंतु अंदाजे अ, दीड लाख रुपयाचा मुद्देमाल आम्हाला मिळून आलेला आहे. आणि हा मुद्देमाल जमील वल्द रशीद खान रशीद खान जमील वल्द रशीद खान रशीद खान वय सत्तर वर्षे, राहणार बुरहानुद्दीन दर्ग्याजवळ फायर ब्रिगेड ऑफिस समोर गंजीपेठ नागपूर यांच्या घरी तो मुद्देमाल घेऊन आलेला आहे. त्यांच्याकडे जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की मतीनुल्ला खान वल्द रहमतुल्ला खान वय सत्तेचाळीस वर्षे, राहणार जाफरनगर गांधी लेआउट पोलीस स्टेशन गिट्टी खदान या व्यक्तीचा तो मुद्देमाल असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अधिक अ, आम्ही सखोल चौकशी करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. यासाठी अ, अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा पाचारण करण्यात आलेले आहे. ते आल्या आल्यानंतर संपूर्ण कारवाई आम्ही अ, करीत आहोत.
तर दोन्ही जे आरोपी आहे हे केव्हापासून करत होते आणि यांचं काय बिझनेस आहे, काय कामधंदा करतात?
अ, मतीनुल्ला खान अ, व- वल्द रहमतुल्ला खान अ, ही जी व्यक्ती आहे ती अगोदर डब्ल्यू पी सी शीट बसवण्याचे काम करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अ, ज्याच्या घरी मुद्देमाल मिळालेला आहे जमील वल्द रशीद खान वय सत्तर वर्षे याचे अ, गांजाखेत येथे इमिटेशन ज्वेलरीचे दुकान आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की त्यांनी ती रूम त्या व्यक्तीला भाड्याने दिली होती आणि त्या तिथे काय त्यांनी काय बरं काय ठेवलं काय नाही ठेवलं याबद्दल त्याला कल्पना आहे असं तो सांगतोय. तरी सुद्धा आम्ही आता सखोल अ, चौकशी आणि तपास करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.